नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आम्हाला न्याय हवा अशी एक कथा मी घेऊन आलेली आहे, जी अधुरी राहिलेली आहे आणि अजूनही अधुरीच आहे. अनिरुद्ध आपटे हा मुंबईतील अंधेरी येथील क्रिस्टल मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये शिफ्ट ड्युटी करायचा. शिफ्टमध्ये काम करणाऱ्या इंजिनियर्सचा तो लीडर होता. तो, त्याची पत्नी अनघा आणि 7 वर्षाचा मुलगा अरिश हे दहिसर येथे वन रूम किचनमध्ये राहायचे. रोजचे तेच तेच नीरस आणि कंटाळवाणे काम असूनही अनिरुद्ध ते काम अगदी अचूकपणे आणि मन लावून करायचा. सगळ्या टीम मेंबर्सचा तो लाडका आणि लोकप्रिय लीडर होता. सुट्टी मिळाली आणि फारसा वेळ मिळाला की तो वाचन आणि लेखन करीत असे. त्याच्या कथा अनेक मासिकांमध्ये छापून आल्या होत्या. लेखक म्हणून सुद्धा तो लोकप्रिय होता. सध्या त्याची कंपनीतली जबाबदारी वाढल्यामुळे लेखनाला फारसा वेळ त्याला मिळानेसा झाला. पुढे संधी मिळाल्यास TV मालिका लेखक किंवा चित्रपट पटकथा लेखक म्हणून काम करायचे तसा त्याचा विचार होता. दिवसभरात अचानक एखादी कथा कल्पना सुचली की तो कल्पना अनिरुद्ध मोबाईलमध्ये थोडक्यात लिहून घ्यायचा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा. प्रत्येकी 8 तासांची meeting, morning shift, afternoon shift आणि नाईट शिफ्ट असे शिफ्टचे रोटेशन असायचे. ऑफिसचे टायमिंग नेहमीचे जनरल शिफ्ट करणाऱ्या लोकांपेक्षा नेहमी वेगळे असल्यामुळे त्याला लोकल ट्रेनमध्ये फारशा गर्दीचा सामना करावा लागत नव्हता. पावसाळ्याचे दिवस होते. सध्या अनिरुद्धची सेकंड शिफ्ट चालू होती. एके रात्री सेकंड शिफ्ट संपल्यानंतर 11 वाजता 7 मिनिटांची विरार लोकल अनिरुद्धने अंधेरी येथून पकडली. दरम्यान संध्याकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे मुंबईतील रेल्वे मार्गावर गंभीर परिस्थिती निर्माण झाली. सतत पडणाऱ्या जोरदार पावसामुळे रेल्वे रुळावर पाणी साचले. त्यामुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. स्टेशनवर आल्यानंतर गर्दी बघून त्याला अंदाज आलाच होता. नेमका रात्री 10:30 पासून मुसळधार पाऊस सुरू झाला होता. रेल्वे प्रशासनाने आपत्कालीन उपाययोजना सुरू केल्या, ज्यामुळे रुळावरील पाणी उपसण्याची यंत्रणा आणि पंप लावणे होते. मात्र पावसाचा जोर कायम असल्यामुळे परिस्थिती सुधारण्यास वेळ लागत होता. या परिस्थितीमुळे अनेक लोकांना पर्यायी प्रवास मार्गाचा वापर करावा लागत होता, जसे की बस किंवा खाजगी वाहन. मात्र शहरातील इतर वाहतुकीवरही पावसाचा परिणाम झाल्यामुळे सगळीकडे ट्रॅफिक जाम झाला होता. त्याहीपेक्षा उशिरा तर उशिरा, परंतु लोकलनेच गेलेले बरे असे म्हणून तो लोकलमध्ये चढला होता. पण ट्रेन मालाड स्टेशनपर्यंत पोहोचलीसुद्धा नव्हती, तेवढ्यात रुळावर एवढे पाणी साचले की लोकल ट्रेनच्या ड्रायव्हरला म्हणजे लोको पायलटला ती मध्येच थांबवावी लागली. घरी अनघा खूप चिंता करीत होती.
तिचा 4-5 वेळा फोन आला तेव्हा त्याने घडलेल्या परिस्थिती तिला सांगितली. डब्यातच अडकून पडलेले लोक नेहमीप्रमाणे प्रशासनाला शिव्या देऊ लागले. दरवर्षी जुलै महिन्यात मुंबई परिस्थिती निर्माण होते, परंतु महानगरपालिका, मंत्री, प्रशासन काहीच उपाययोजना करत नाही वगैरे वगैरे. लोकलमध्ये अनाऊन्समेंट झाली की हे लोकल पुढील एक तास तरी इथेच थांबेल, कारण संपूर्ण रेल्वे यंत्रणेमध्ये पावसामुळे अभूतपूर्व अशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. काही वेळानंतर पावसाचा जोर कमी झाला. रुळावरील पाणी थोडे थोडे कमी झाले. पाण्यामधून रूळ थोडे थोडे दिसायला लागले, परंतु जवळपास सगळ्याच ट्रेन अडकल्यामुळे याही लोकल ट्रेनला पुढे जाण्यासाठी लवकर सिग्नल मिळत नव्हता. बरेच जणांनी तिथेच उतरून पायी चालत पुढच्या स्टेशनपर्यंत जाऊन मग तिथून मिळेल त्या वाहनाने घरी जाण्याचे ठरवले. जिथे गाडी थांबली होती तो तसा अंधारलेला भाग होता. त्यातही आजूबाजूच्या सर्व एरियातले लाईट गेले होते. शेवटी अनिरुद्धने पण रुळावरून पायी चालत जाण्याचा निर्णय घेतला. बायकोला त्याने कॉल करून तसं थोडक्यात सांगितलं. तेवढ्यात मोबाईलची बॅटरीसुद्धा डाऊन झाली. आज पौर्णिमा खरी, परंतु चंद्राला ढगांनी झाकून टाकले होते. रुळावर चालणारे आता खूप कमी लोक होते. आजूबाजूला तसा अंधारच होता. फक्त लोकल ट्रेनच्या थांबलेल्या इंजिन्सचे हेडलाईट चालू होते आणि त्याचा प्रकाश पकडून पाण्यात त्यांचे प्रतिबिंब तयार होते. अनिरुद्धचे मोजे पूर्ण ओले झाले. बुटांमध्ये पाणी गेले होते. नेहमी बॅगेत अनिरुद्ध टॉर्च बाळगत असल्यामुळे त्याने ती काढली आणि ऑन केली. त्यामुळे चालणे आता सोपे झाले होते. पाठीला नेहमीची ऑफिसची सॅक लटकवलेली होती. रुळावरचे खडखडे बुटामधून सुद्धा थोडे टोचत होते. बॅगमध्ये रेनकोट होता, परंतु आता पाऊस बंद झाल्यामुळे तो रेनकोट घालण्याची आवश्यकता नव्हती. अनिरुद्धचा काही कुणीतरी रुळावरून चालताना पाठलाग करत होते. पाठलाग करणारा व्यक्ती अगदी कमी वेळेत अनिरुद्धपर्यंत आला आणि त्यांनी अनिरुद्धच्या खांद्यावर एकदम हात ठेवला. अनिरुद्ध मोठ्याने ओरडला. तेव्हा जवळपास रात्रीचे 12 वाजत आले होते. कोण तुम्ही? घाबरून मागे बघून अनिरुद्धने विचारले. मला ओळखले नाहीस? आश्चर्य आहे, तो अनोळखी व्यक्ती म्हणाला. अनिरुद्धने त्याच्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश फेकला, परंतु तो चेहरा त्याला ओळखीचा वाटत नाही आणि विशेष म्हणजे तो चेहरा अस्पष्ट होता. त्या चेहऱ्यावरचे नाक, कान, डोळे आणि भुवया आपापल्या जागी नव्हते. डोळ्यात बुबुळे नव्हती. त्या चेहऱ्याची भूमितीसुद्धा विचित्र आणि अभद्र होती. घाबरून नजर पटकन खाली करून अनिरुद्ध म्हणाला, नाही, मी ओळखले नाही तुम्हाला. मी विक्रम. असे म्हणून त्याने चालणाऱ्या अनिरुद्धचा हात पकडला आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला.
कोण विक्रम? मी नाही ओळखत कोणा विक्रमला. सोडा माझा हात. या इथेच बाजूच्या 20 मजली बिल्डिंगमध्ये मी राहतो, म्हणजे राहत होतो. पण तुम्ही मला मारलेत. तुम्ही रोहितच्या मनात विष कालवले आणि मला बिल्डिंगच्या टेरेसवरून त्याने धक्का दिला. खाली रुळावरून पडून लोकल ट्रेन अंगावरून गेल्याने माझा मृत्यू झाला. काय? मी तुला? रोहित? अंगावर शहारे येणारे अनिरुद्ध थरथरू लागला आणि त्याच्या हातून टॉर्च खाली पडली. पाण्याबरोबर वाहत ती दूर निघून गेली. कुणी मध्ये त्याला दिसते का असे म्हणून हाक मारण्यासाठी अनिरुद्धने इकडे तिकडे पाहिले, पण आता रुळावरून अनिरुद्ध आणि विक्रम वेगवेगळा वगळता दूर दूरपर्यंत कोणीच नव्हते. म्हणजे तुम्ही कोण आहेत? भूत? विक्रम हसला आणि म्हणाला, चुप, बिलकुल चुप. एकतर माझे नाव विक्रम ठेवलेस आणि मला वेताळ बनवलेस. हे काही चालले आहेस? अनिरुद्धला समजेनासे झाले. त्याने इकडे तिकडे नजर फिरवली तर त्याला असे दिसले की चारही दिशांनी जिथपर्यंत त्याची नजर जात होती तिथपर्यंत फक्त असंख्य रूळ होते आणि लोकल ट्रेन्स रुळावरून उभ्या होत्या. सगळीकडे अंधार, फक्त लोकल ट्रेनच्या इंजिनचे लाईट सुरू, रुळावर थंडगार पाणी. लोकल ट्रेनमधल्या अंधारलेल्या सर्व डब्यात जे कोणी प्रवासी होते ते काही हालचाल न करता फक्त जागच्या जागी बसले किंवा उभे होते. जवळच्या एका लोकल ट्रेनच्या डब्यातील एक जण मोबाईल कानाला लावून तशाच स्थितीत उभा होता आणि त्याचे डोळे मात्र अनिरुद्धकडे रोखले होते. आणि दूर कुठेतरी आकाशाला भिडणाऱ्या असंख्य बिल्डिंग सगळ्या दिशांनी गोल गोल दिसत होत्या. जसे आपण एखाद्या जास्त वक्र असलेल्या बहिर्गोल आरशातून खूप दूरपर्यंत पसरलेले जग बघण्याचा प्रयत्न करतो तसे दृश्य दिसू लागले. हे सर्व असह्य झाल्याने पुन्हा त्याने समोर उभे असलेल्या विक्रमकडे पाहिले. विक्रमच्या चेहऱ्यावर कुस्तील हसू होते. अनिरुद्धची मती कुंठित झाली होती. अनिरुद्ध विक्रमला घाबरून या रुळावरून त्या रुळावर उड्या मारत पळायला लागला. जिकडे तिकडे पाहावे रुळच रूळ, रुळावर साचलेले पाणी आणि रुळावर उभे असलेल्या लोकल ट्रेन्स. त्या व्यतिरिक्त चहूबाजूने दुसरे काहीच दिसत नव्हते. जणू काही रूळ आणि लोकल ट्रेन याचा अनंत भुलभुलैया किंवा चक्रव्यूह तयार होता. आजूबाजूच्या रुळावर उभे असलेल्या दोन लोंबलचक लोकल ट्रेनच्या मधोमध तो पळायला लागला. तो ज्या दिशेने पळत होता त्या दिशेने लोकलमध्ये पुतळ्यांसारखे बसलेल्या आणि उभे असलेल्या लोकांच्या माना आणि चेहरे त्याच्या दिशेने वळत होत्या. काहींचे फक्त डोळ्यांचे बुबुळ वळत होते आणि विशेष म्हणजे कितीही दूर नजर टाकली तरीही लोकल ट्रेनचे डबे संपतच नव्हते. जणू काही सर्व डबे क्षितिजाला भिडून आकाशात कुठेतरी अनंत पोकळीत गेले आहेत. अनिरुद्धला वाटले की पळत पळत तो एवढ्या दूर पळून आलेला आहे की आता विक्रम तर सोडा, कोणी वेताळ जरी आला तरी त्याला त्याचा पाठलाग करू शकणार नाही.
तेवढ्याच समोरच्या रुळावरून घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू आला. घाबरून जाऊन अनिरुद्ध तिथेच थांबला. हळूहळू घोड्यांच्या टापांचा आवाज जवळ यायला लागला. त्या घोड्यावर महाभारतात काळात युद्धात जाण्यासाठी करतो तशी वेशभूषा केलेली, केवळ मोकळे सोडलेले, डोक्यावर शिरस्त्राण घातलेली आणि हातात तलवार घेतलेली एक सुंदर स्त्री बसलेली होती. अनिरुद्धच्या समोर येऊन ती थांबली आणि घोड्यावरून उतरली. तिने अनिरुद्धच्या खांद्यावर तलवार ठेवली. त्याने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिले. विचारलेस मला? मी रत्नमाला. विसरलास मला? मी रत्नमाला. कोण रत्नमाला? वाटलंच मी तुला मला सुद्धा विसरला असशील. मला युद्धात पाठवले आणि तिथेच मारायला सोडून the less. किती दिवस युद्ध करायला लावशील? एकसारखे न थकता तलवारबाजी किती दिवस मी करत राहणार? कोणाला तरी जिंकायला हवे ना? आता मात्र अनिरुद्धच्या मनातल्या भीतीची जागा चिडण्याने घेतली. रत्नमाला प्रचंड चिडून अनिरुद्ध म्हणाला, कोणते युद्ध? कोण रत्नमाला? माझा काय संबंध सगळ्यांशी? तेवढ्यात बाजूच्या लोकल ट्रेनच्या इंजिनमधून हसऱ्या चेहऱ्याच्या लोको पायलटच्या स्त्री पुतळ्याच्या बाजूने मार्ग काढत एका चष्मावाला, लांब काळीशीर दाढी आणि मिशा असलेल्या एका बारीक माणसाने रुळावर उडी मारली आणि त्या दोघांच्या जवळ येऊन तो म्हणाला, मी सांगतो की तुझा काय संबंध आहे तिच्याशी, विक्रमशी आणि माझ्याशी. माझे नाव अय्यर, सायंटिस्ट अय्यर, आणि आम्ही तिघे इथे आलो आहोत कारण आम्हा तिघाला न्याय हवा आहे. आता विक्रमसुद्धा त्या तिघांजवळ केव्हा येऊन उभं राहिला ते अनिरुद्धला समजले नाही, पण तो हवेत अंधाधरी तरंगत होता. आता अनिरुद्धला भोवळ यायचीच बाकी होती, पण कसेबसे त्याने स्वतःला सावरले आणि बोलला, न्याय? कसला न्याय? मी काय न्यायाधीश आहे? मला नाही ऐकायचे तुमचे कुणाचेच. मला सोडून द्या, सोडा इथून. मला घरी जायचे आहे. माझी पत्नी मुलगा काळजी करत असतील. मला जाऊ द्या ना घरी. माझा कसलाच संबंध नाही तुमच्याशी. सायंटिस्ट अय्यर म्हणाला, संबंध नाही? जर उद्या भगवंताने तुला असे म्हटले की माझा तुझ्याशी काही संबंध नाही तर चालेल का तुला? तुला हा अन्याय नाही का वाटणार? म्हणजे म्हणजे तू आमचा निर्माता आहेस, पण तू आम्हाला विसरून गेलास. खूपच मोठा निष्काळजी निर्माता आहेस तू. आणि वर म्हणतोस की मी तुला मला जाऊ द्या ना घरी. आता वाजले की 12? वाकुल्या दाखवत एखाद्या अप्सरेच्या नृत्याची नक्कल करत अय्यर म्हणाला.
हसून रत्नमाला म्हणाली, जाऊ दे अय्यर, वाजले की 12 या गाण्यावर अप्सरा आली या गाण्याचा डान्स करू नकोस. मी तर काय एक सायंटिस्ट आहे, मी जास्त सिनेमे पाहत नाही, ओशाळत अय्यर म्हणाला. या गोंधळात संधी साधून अनिरुद्ध तिथून सटकण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात तलवार हवेत उगारत रत्नमाला अनिरुद्धकडे पाहून म्हणाली, मुकाट्याने उभा राहा आणि अय्यर पुढे काय सांगतोय ते ऐक, नाहीतर आम्ही तिघे तुझे इथे 12 वाजवू. आता अनिरुद्ध समोर काही पर्याय नव्हता. अय्यर आणि रत्नमाला अनिरुद्धच्या समोर येऊन उभे ठाकले आणि विक्रम मात्र हवेत अंधाधारी तरंगत होता. हवेत तरंगणाऱ्या विचित्र चेहऱ्याच्या विक्रमची आकृती खूप भयानक वाटत होती. अय्यर सांगू लागला, एक, आम्ही तिघे तू लिहिलेल्या 3 वेगवेगळ्या कथांमधील मुख्य पात्रे आहोत. तू मागे एक ऐतिहासिक कादंबरी वाचली आणि त्यानंतर एक ऐतिहासिक कथा लिहायला घेतली होतीस, राजकुमारी रत्नमाला. पण ती मध्येच लिहायची सोडून दिलीस. त्यात रत्नमाला तिच्या दुश्मन राजाशी एक युद्ध लढते. त्यानंतर तू ती कथा अपूर्णच केली नाहीस किंवा पूर्णच केली नाहीस. मग अनेक दिवसांनी तू एक अशी कथा लिहायला घेतलीस की ज्यात एक शास्त्रज्ञ म्हणजे मीच स्पेसशिपमध्ये बसून दुसऱ्या एका आकाशगंगेत जाऊन ब्लॅक होल शोधण्याच्या बेतात असतो, जेणेकरून त्याला त्यात शिरून वेळ या मितीला शोधून त्यावर नियंत्रण मिळवता येईल. म्हणजे ब्लॅक होलमध्ये असलेल्या टाईम डायमेन्शनला नियंत्रित करून काल प्रवास शक्य होईल, म्हणजे तो भूतकाळ किंवा भविष्यकाळ जाणू शकेल. पण स्पेसशिप आकाशात उडाले आणि त्यानंतर तू कथाच लिहिली नाहीस, मूर्ख. अनिरुद्धच्या डोक्यात चांगलाच प्रकाश पडला. आपल्या अपूर्ण राहिलेल्या तिन्ही कथेबद्दल त्याला आठवायला लागले. तिसऱ्या कथेमध्ये विक्रम नावाच्या एका साध्या सरळ माणसाला त्याचा बिझनेस पार्टनर मित्र रोहित एका गैरसमजामुळे धोका देतो आणि तेजस हाईट्स या बिल्डिंगवरून ढकलून देतो. त्यानंतर विक्रमचा आत्मा मुक्ती न मिळाल्यामुळे भटकत राहतो. इथून पुढे काय करायचे हे न ठरवता आल्यामुळे तिथून पुढे ती कथा लिहायचा नाद अनिरुद्धने सोडून दिला होता. त्यानंतर या तिन्ही कथांकडे त्याचे पूर्ण दुर्लक्ष झाले होते. मला आठवतं, मी तुमचा निर्माता आहे, पण तुम्ही इथे कसं आलात, म्हणजे जिवंत कसे झालात? विक्रमसुद्धा सांगू लागला. अतृप्त असलेल्या मृत व्यक्तीच्या अमर्यादा अवकाशात एक ठरलेली मिती डायमेन्शन असते. त्यात ते आत्मे वावरत असतात. त्या मितीमधून आपल्या पृथ्वीवरच्या जगात काही अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ते आत्मे प्रवेश करतात. त्यासाठी पंचमहाभूतांपैकी पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश कोणत्याही एका भूतामधील एलिमेंट्स एका ठराविक संवेदनशील जागेतून ते आत्मे त्यांच्या मितीमधून सध्याच्या जगात प्रवेश करतात. अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मिती या अनंत पसरलेल्या अवकाशात आहेत. हे माहीत होतं का तुला?